नोकरी नव्हती म्हणून तो घरात नुसता बसून होता. बायको नर्सचं काम करून घर खर्च भागवायची. सगळं व्यवस्थित होतं, पण मध्येच संशयाचं भूत मानगुटीवरती बसलं आणि रागाच्या भरात त्याने आपल्या बायकोवरती चाकूने सपासप चौदा ते पंधरा वार करत तिला संपवलं. हे सगळं घरात असलेल्या त्या दिव्यांगत पोटच्या पोरानं डोळ्याने पाहिलंय. तर पुढे भानावरती आल्यावर माझ्या हातून हे काय घडलं असं म्हणत त्याने स्वतःच्या हाताची नस कापत जीव देण्याचा प्रयत्न केला. हे सगळं घडलंय नवी मुंबईच्या कोपरखैरणे इथे, जिथे क्षणिक रागासाठी आरोपी बापाने आपल्या दिव्यांग लेकराला कायमचं पोरकं केलंय. नेमकं काय घडलंय त्यांच्यामध्ये, त्यानं एवढं टोकाचं पाऊल का उचललं, सगळं सविस्तर जाणून घेऊया आजच्या माहितीच्या आधारावर. नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, दोन दिवसापूर्वी खारघरमध्ये पाकिस्तान आणि भारतामध्ये राहण्याच्या वादातून एकानं आपल्याच पत्नीचा खून करून स्वतः सुद्धा जीव दिल्याची घटना घडली होती. त्यानंतर आता कोपरखैरणे भागातून सुद्धा अशीच घटना समोर आली आहे. यात गणेश शिरसाट नावाच्या आरोपीने पत्नीची हत्या करून स्वतः सुद्धा जीव देण्याचा प्रयत्न केलाय. गौरी शिरसाट असं ते चौतीस वर्ष वय असलेल्या मृत महिलेचं नाव आहे, तर गणेश शिरसाट असं हत्या करणाऱ्या पतीचं नाव आहे. आरोपी गणेश आणि गौरी हे दोघे सुद्धा जय अंबे परिसरामध्ये भाड्याने राहत होते. दरम्यान गणेश हा मागच्या काही काळापासून नोकरी के गेल्यामुळे घरीच असायचा, तर गौरी ही घर चालवण्यासाठी एका हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करत होती. त्या दोघांना सुद्धा एक दिव्यांग मुलगा आहे. त्या मुलासमोरच आरोपी बापाने आपल्या पत्नीवरती वार करून तिला संपवलंय. त्याचं झालं असं की बुधवारी सकाळी वैशाली नावाच्या एका महिलेने मृत गौरीला फोन केला, पण तिने फोन उचलला नाही. त्यामुळे वैशाली यांनी गौरी नर्स म्हणून ज्या ठिकाणी काम करत होती त्या हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट केला. तेव्हा गौरी कामावरती आली नाही असं त्यांना समजलं. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास वैशाली या थेट गौरीच्या घरी आल्या. त्यावेळी घराचा दरवाजा उघडा होता म्हणून त्या आत गेल्या तर त्यांना गौरी ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. शेजारीच पती गणेश सुद्धा बेशुद्ध अवस्थेत होता. त्याने स्वतःच्या हाताचं मनगट कापलेलं होतं. तर त्याचा दिव्यांग असलेला सात वर्षाचा मुलगा आणि दोन वर्षाची लहान मुलगी ही घरीच होती. त्याने आपल्या आईवडिलांना काय झालंय हे समजतही नव्हतं, त्यामुळे ते खेळण्यात मग्न होते. पुढे वैशालीने पोलिसांना सगळी आपबीती सांगितली आणि गौरीला वाशीच्या नवी मुंबई महानगरपालिका हॉस्पिटल येथे नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तर गणेशवरती मुंबईतील जे जे हॉस्पिटलवर उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री सात वाजताच्या सुमारास गणेश आणि गौरीमध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. गणेश पत्नी गौरीच्या चरित्र्यावरती संशय घेत होता. त्यातूनच त्या दोघांमध्ये सतत भांडणं व्हायची. रागाच्या भरात गणेशनं आपल्या दिव्यांग मुलाच्या समोरच पत्नी गौरी शिरसाट हिच्यावरती चाकूने दहा ते पंधरा वार करून तिची हत्या केली. संतापाच्या भरात त्याने आपल्या बायकोची हत्या केली आणि काही वेळानंतर ज्यावेळेस तो भानावर आला त्यावेळेस आपल्या हातून नेमकं काय घडलं, कसं घडलं हे त्याला समजलं आणि नंतर त्याला मोठा धक्का बसला. त्यानंतर गणेशने आपल्या हाताची नस कापून जीव देण्याचाही प्रयत्न केला. शेजारी राहणाऱ्या महिलेने हा सगळा प्रकार पाहिला आणि पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पुढे कोपरखैरणे पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरोपी गणेश शिरसाटला ताब्यात घेतलं. गौरीचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पत्नी गौरी झोपेत असतानाच पती गणेशने खून केल्याची चौकशीमधून आता समोर आलेलं आहे. गणेशला गौरीच्या चरित्र्यावरती संशय होता. बायकोचं बाहेर कुणासोबत तरी लफडं सुरू आहे असं त्याच्या डोक्यात कायम यायचं. त्यामुळे त्यांच्यात नेहमी वाद व्हायचे आणि याच संशयातून त्याने हे कृत्य केलं असावं असा पोलिसांचा अंदाज आहे. या दोघांनाही आठ वर्षाचा आणि दोन वर्षाची अशी दोन मुले असून आठ वर्षाचा मुलगा हा दिव्यांग आहे, ज्याच्या डोळ्यादेखत गणेशने पत्नी गौरीचं डोकं भिंतीवरती आपटून तसेच चाकूने दहा ते पंधरा वार करत तिची हत्या केल्याची घटना घडली. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आरोपीवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना अद्याप कोणालाही या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली नाहीये. मात्र पोलिसांच्या सगळ्या बाजूनी सखोल तपास सुरू आहे असं पोलिसांनी सांगितलंय. सध्या या हत्याकांडामुळे कोपरखैरणे प- परिसरामध्ये खळबळ उडालेली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर मित्रांनो, कोणतंही नातं हे विश्वासावरती टिकून असतं, पण त्याच नात्यात जेव्हा संशय निर्माण होतो तेव्हा ते नातं पोखरायला सुरुवात होते. त्यामुळे वेळेत मानगुटीवरती बसलेलं संशयाचं भूत उतरवण्याची फार गरज असते. आजकाल बायकोने नवऱ्याचा आणि नवऱ्याने बायकोची हत्या करण्याचा जणू दुर्दैवी ट्रेंडच सुरू झाल्यासारखं दिसतंय. उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेश नंतर आता महाराष्ट्रात सुद्धा अशा अशा प्रकारच्या घटना घडताना जास्त प्रमाणात दिसत आहे. पटत नाही किंवा अनैतिक संबंध यातून होणारी भांडणं आणि त्याचं हत्येत होणारं परिवर्तन हे आता सर्रास जिथं तिथं घडताना दिसतंय. यासाठी काही जण बायकांना जबाबदार ठरवतात तर काही जण पुरुषांना, पण कोणीच त्यांना हव्या असलेल्या योग्य समुपदेशनाबद्दल बोलत नाही. मारहाण किंवा हत्या हे समस्येचं कारण असू शकत नाही. बाकी या सर्व प्रकरणाबद्दल, या सर्व घटनांबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.
जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या, कारण मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, ते पूर्णपणे फ्री आहे. मग तुमच्या बहिणीला नक्की सपोर्ट करा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.